प्रेमाची गोष्ट ही मालिका हिंदी मालिकेचा रिमेक असल्यामुळे तिच्यावर खूप साऱ्या टीका केल्या जात होत्या. पण मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान, राज हांचलानी, अपूर्वा नेमलेकर, शुभांगी गोखले, संजीव जाधव, इरा परवडे, उमेश घाडगे, कोमल सोमारे असे अनेक कलाकार झळकल्याने या मालिकेने अल्पावधीच प्रेक्षकांचं मन जिंकलं आणि TRPच्या शर्यतीत अव्वल स्थान निर्माण केलं. सुरुवातीला काही आठवडे प्रेमाची गोष्ट मालिकेने TRPच्या यादीत अव्वल स्थानावर असलेल्या ठरलं तर मग मालिकेला मागं टाकलं. पण त्यानंतर प्रेमाची गोष्ट मालिका दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर पाहायला मिळाली. या मालिकेतील मुक्ता आणि सागरची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीत उतरली आहे. तसंच इतर पात्रांनी देखील प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं आहे. त्यामुळे आज मालिकेतील कलाकारांना त्या पात्रांनुसार ओळखलं जातं. तर अशा लोकप्रिय मालिकेने नुकताच 450 भागांचा टप्पा गाठला आहे. या निमित्ताने प्रेमाची गोष्ट मालिकेच्या सेटवर कलाकारांनी सेलिब्रेशन केलं आहे. अभिनेत्री पूर्वा नेमलेकरने सेलिब्रेशनचा हा व्हिडिओ तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. तिने हा व्हिडिओ शेअर करताना असं लिहिलं आहे की, प्रेमाची गोष्ट मालिकेने 450 भागांचा टप्पा पार केल्यानिमित्ताने संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण टीम आणि चॅनलच्या मेहनतीचं हे यश आहे. सर्व आव्हान आणि अडथळे असूनही आम्ही नेहमीपेक्षा मजबूत पाठीशी उभे राहिलो.